आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
संवेदनशील समाज घडवण्यासाठी त्यांचे पाऊल. कऱ्हाडला लैंगिक जागरूकतेचा उपक्रम. ट्रान्सजेंडरांनी जागृतीसाठी साधला विद्यार्थ्यांसह सामान्यांशी संवाद. तृतीयपंथीय किंवा ट्रान्सजेंडर यांच्या संदर्भात असलेले समज आणि गैरसमज दूर व्हावेत यासाठी कऱ्हाड शहरात आज तीन वेगवेगळ्या ठिकाणी संवाद कार्यशाळा झाली. अमित एक्झिक्युटिव्ह, हॉटेल संगम आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मुंबईच्या हमसफर ट्रस्ट आणि सातारा येथील पेहचान फाउंडेशनने विद्यार्थ्यांसह सामान्य नागरिकांशी संवाद साधला. लैंगिक संवेदनशीलतेवर पहिल्यांदाच कऱ्हाडला तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या कार्यशाळांना चांगला प्रतिसाद मिळाला. येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, हॉटेल अमित आणि संगम येथे झालेल्या कार्यशाळेत ट्रान्सजेंडरबाबत जागृती करण्यात आली. यावेळी ट्रान्सजेंडरसहित विविध वक्त्यांनी उपस्थित विद्यार्थी आणि नागरिकांशी खुलेपणाने संवाद साधला. यावेळी त्यांच्या शंकांचे हमसफर ट्रस्टच्या निलोफर मस्के आणि सुमी एम के यांनी निरसन केले. त्यासोबतच त्यांनी समुदायाची ओळख करून दिली. त्यांच्या समोरील सामाजिक आणि कायदेशीर संघर्षावर प्रकाश टाकला. शासकीय महाविद्यालयात प्राध्यापक एस. के. पाटील यांनी त्यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. प्राध्यापक पाटील यांनी म्हटलं आहे की विद्यार्थ्यांमध्ये जेंडर सेन्सिटिव्हिटीची जागरूकता चांगली झाली आहे. समाजात त्यांच्याबाबत गैरसमज आहेत. त्यांच्या LGBTQ समुदायातील विद्यार्थी असेल तर समाजाचा त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन चुकीचा असतो, पण आपण त्यांना आत्मविश्वास द्यायला हवा आणि त्याची एनर्जी देशाच्या निर्मितीसाठी वापरायला हवी. हा समुदाय नैसर्गिक आहे. त्यांना समाजाने सर्व क्षेत्रात स्वीकारायला हवे आणि त्यामुळे ते मुख्य प्रवाहात येतील. प्राध्यापक देशपांडे आणि विद्यार्थी कल्याण अधिष्ठाता डॉक्टर कृष्णा आळसुंदकर यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सुरक्षित वातावरणाचे महत्त्व अधोरेखित केले. हॉटेल अमित आणि हॉटेल संगम येथे झालेल्या उपक्रमात व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्यांशी संवाद साधून माहिती दिली. त्या क्षेत्रातही जागृतीसाठी येथील कर्मचाऱ्यांसाठी लैंगिक संवेदनशीलतेवर आधारित विशेष सत्र घेतले. त्यात व्यवस्थापन कर्मचाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. हॉटेल संगमला स्नेहभोजन झाले. यावेळी तृतीयपंथीयांचा स्वीकार केलेल्या पालकांसोबत संवाद साधण्यात आला. पालकांकडून इतर तृतीयपंथीय पाल्यांना नाकारू नका, त्यांना प्रेमाने स्वीकारा असे आवाहन करण्यात आले. शहरात राबवण्यात आलेले उपक्रम केवळ तांत्रिक किंवा व्यावसायिक प्रगतीपुरते मर्यादित न राहता एक प्रगल्भ आणि संवेदनशील समाज घडवण्याच्या दिशेनं पडलेले एक मोठं पाऊल ठरलं आहे, असे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले. पेहचान या फाउंडेशनच्या याशी पाटील, अमोल साळुंखे यांनी तीनही ठिकाणच्या कार्यक्रमाचे नियोजन केले.
विद्यार्थ्यांशी संवाद. लैंगिक जागरूकतेसोबत याबाबत काम करणाऱ्या पहचान फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांना प्रश्नोत्तरांच्या तासात अनेक शंका, प्रश्न विचारले. त्याबाबत सगळ्या विचारलेल्या शंकांचे त्यांनी निरसन केले. त्यासह विद्यार्थ्यांमध्ये लिंगभेद आणि लैंगिक ओळखीसह ट्रान्सजेंडर आणि LGBTQ बद्दलचे गैरसमज दूर करून वैज्ञानिक विचार रुजवण्यावर भर देण्यात आला. प्रतिनिधी सकलेन मुलाणी, कराड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.